ईडीचा अर्थ काय? ईडी लावू म्हणजे काय? तर बेहिशोबी संपत्तीची चौकशी करू. आता समजा बेहिशोबी संपत्ती यड्रावकरांची नाही आहे तर काही घाबरण्याचं कारण नाही. मी माझ्या आयुष्यात एक शिकलो, रिॲक्टच व्हायचं नाही. आणि थोडंसं मोदीजींकडून शिकलो, रिॲक्टच व्हायचं नाही. मी जवळ येईपर्यंत थांबले होते. तर ही काही धरून आणलेली गर्दी नाही आहे की आपण त्या बिहारसारखं आणि विधानसभा महाराष्ट्रासारखं काहीच्या काही यश मिळवू शकू असं वाटतं. तर काल तासगावमध्ये 4000 संख्येची सभा झाली. तासगावच्या सभेला जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त महिला होत्या. सभा संपल्यानंतर मी ज्यावेळेला स्टेजवरून उतरून प्रत्येकाला आपण नमस्कार करू म्हटल्यानंतर लास्ट खुर्चीवरची ताईसुद्धा आणि लास्ट खुर्चीवर दादासुद्धा मी जवळ येईपर्यंत थांबले होते. तर ही काही धरून आणलेली गर्दी नाही आहे. आणि त्यामुळे गेल्या 2-3 दिवसामध्ये आम्ही जे प्रवासी आहोत, देवेंद्रजी दिवसाला 6 सभा करतायत, आम्ही दिवसाला 4-4 शहरं करतो आहे, तर त्या सगळ्यांचं एकमेकाला फीडबॅक असा आहे की आपण त्या बिहारसारखं आणि विधानसभा महाराष्ट्रासारखं काहीच्या काही यश मिळवू शकू असं वाटतंय.
दादा, नाशिकमध्ये कुंभमेळा भरतो, त्या पार्श्वभूमीवर तिथे तपोवन वृक्षतोडीचं एक प्रकरण समोर यायला लागलेलं आहे. यावर राज ठाकरे म्हणतात की साधूंच्या मागून संधी साधूपणा करू नका आणि दक्ष राहा, अशा पद्धतीचं एक ट्विट करतात ते. कुणाला लक्ष?
नाही, मुळात काय घडलंय माहीत नाही, परंतु हा नेहमीचाच वाद आहे की विकास की पर्यावरण. तर खरं म्हणजे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्या विकास की पर्यावरणमध्ये आपण मुंबईची मेट्रो लांबवली आणि काही हजार कोटींनी खर्च वाढवला. समृद्धी महामार्गापासून जो सगळ्यात मोठा महामार्ग अनेक धरणांपर्यंत त्या त्या वेळेला काही मार्ग काढला नसता तर ते प्रोजेक्ट पूर्ण झाले नसते. आणि त्यामुळे पर्यावरणवाद्यांनी असा विचार केला पाहिजे की तो जो कायदा आपला झाला की जेवढी झाडं आपण तोडू त्याच्या 5 पट लावायला लागतात. नवीन टेक्नॉलॉजी आली की ज्याच्यामध्ये जुनी झाडं जी आहेत ती अख्खी उचलून दुसऱ्या ठिकाणी लावता येतात. त्याचं जगण्याचं प्रमाण 70% आलेलं आहे, कारण ते हळू सुरुवातीला 30% होतं. अशा वेळेला ती झाडं दुसरीकडे शिफ्ट केल्याशिवाय, तेवढीच 5 पट लावल्याशिवाय रस्ते आणि सगळं कसं होणार? आता नाशिकला कुंभामध्ये काही लाख म्हणणंसुद्धा कमी होईल, काही करोड लोकं येणार, जगभरातून येणार. त्यात एका मिनिमम सुविधेसाठी काही झाडं तोडावी लागली तर त्याचा नियम पाळला पाहिजे असं मला वाटतं. पण तरीही नेमकं नाशिकमध्ये किती झाडं तोडणार आहेत, किती लावणार आहेत मला काही माहिती नाही.
दादा, या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं सिंधुदुर्ग मध्ये जे काही घडतंय त्यावरून विशेषतः भाजप आणि शिंदे गटामध्ये काहीशी कुरबुरी सुरू झाल्याचं दिसतंय. आता पक्षीय पातळीपर्यंत हा सगळा वाद आल्याचं देखील दिसतंय.
ज्या वेळेला स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा लढवाव्या त्याची चर्चा सुरू होती, तर आमच्या बैठकीमध्ये देवेंद्रजींनी अतिशय क्लिअर भूमिका मांडली. आमच्या देवेंद्रजींचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्या बोलण्यामध्ये ॲम्बिग्युटी म्हणजे संदिग्धता नसते. त्यांनी क्लिअर मांडलं, 70-80% ठिकाणी युती होईल असा प्रयत्न करा, पण शेवटी स्थानिक कार्यकर्त्याची काही गरज आहे, राजकीय गरज, जर एकमेकाच्या विरुद्ध लढावं लागलं तर एकमेकाला शिव्या देऊ नका. आपण एकमेकाचे शत्रू नाही आहोत, आपण एकाच महायुतीमध्ये राज्य चालवतो, देश चालवतो. आम्ही ते पथ्य पाळलं आहे, पण काही ठिकाणी, आणि शिवसेनेने पाळलं नाही, राष्ट्रवादीने पाळलं नाही असं म्हणणार नाही, काही ठिकाणी घडणाऱ्या घटनांमधून नियम तयार होत नाही. तर सिंधुदुर्गात शिवसेनेच्या नेत्यांनी निलेश राणेंनी काही म्हटलं, काही केलं, तर त्यांचे नेते पण त्यांना समज देतील की बाबा असं नाही करून चालणार. एखाद्याच्या घरामध्ये पैसे सापडणार नाहीत का? इन्कम टॅक्स बघेल ना, त्याचा निवडणूक आयोगाशी काय संबंध आहे? आता फायनली तो प्रॉब्लेम आलाच आहे ना आता, किंवा तुम्हाला कोणी अधिकार दिले त्या घरात घुसण्याचे? पण निलेश राणे वागले असं याचा अर्थ शिवसेना वागले असं होत नाही. निलेश राणे असं वागले तर माझी खात्री आहे की एकनाथजींनी त्यांना समज दिलं. तर आमच्याकडे एखादा नेता काहीतरी बोलला तर देवेंद्रजी प्रवासात असताना फोन करून म्हणतात की हे चालणार नाही. त्यामुळे सिंधुदुर्गामधून आपण हा निष्कर्ष काढणं बरोबर होणार नाही की BJP शिवसेनामध्ये काही अंतर निर्माण होतं.
त्यांच्यावर गुन्हा दाखल
नाही, पण 2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे असं रवींद्र
प्रमुख लढत कोणती आहे? कारण आपण पाहतोय की युतीमध्येच आरोप प्रत्यारोप केले जातात, एकमेकावर टीका केली जाते, खालच्या पातळीवर बोललं जातं.
ह्या 2-3 जिल्ह्यात तर मला एकही प्रसंग माहीत नाही. आम्ही देवेंद्रजींचं म्हणणं पूर्ण फॉलो करतो किंवा काही नाही. जसं उदाहरणार्थ कागलला मुश्रीफ साहेब आणि समरजीत घाटगे कंबाईन पॅनल झालं तर आम्हाला श्रेष्ठींनी सांगितलं की सगळं BJPचं पॅनल विड्रॉ करा. महाराष्ट्रामध्ये एकमेव कागल आहे की जिथे BJPचा एकही माणूस नाही, पण आम्ही ते मान्य केलं. मग गडहिंग्लजला पलीकडे मुश्रीफ आणि आम्ही एकमेकाच्या विरुद्ध लढतो, काही एकमेकाला शिव्या नाही, शाप नाही, तुमचा प्रचार तुम्ही करा. शेवटी निवडणुकांमधला प्रचार हा आम्ही काय करणार आहोत यावर, त्याने काय केलं तर त्याने काही केलं नाही आहे म्हणा, पण शिव्यांपर्यंत जाण्याचं काही कारण असं मला वाटत
नाही, वाद नाही असं म्हणताय, पण 2 तारखेपर्यंत युती आम्हाला टिकवायची आहे असं प्रदेशाध्यक्ष भाजपचे म्हणतायत.
टिकवायची आहे.
काय अर्थ मग नेमका?
नाही. नाही नाही रवीजींचा असं म्हणण्याचा बिलकुल अर्थ नव्हता की 2 तारखेनंतर युती तुटणार आहे. रवीजींचं म्हणणं असं आहे की 2 तारखेच्या निवडणुका होईपर्यंत आता बसून किंवा मार्ग काढण्याला वेळ नाही आहे, थांबा 2 तारखेपर्यंत. सुदैवाने म्हणा दुर्दैवाने म्हणा की आता बहुतेक, म्हणजे बहुतेक पुन्हा मला भीतीच वाटते बोलायला, कारण मग निवडणूक आयोग तुमच्याशी बोललं का, हा कॉमन सेन्स आहे हो की आता जर 20 जिल्हा परिषदांमध्ये 50% OBC आरक्षण ओव्हर झालं आहे तर तिथे री-रिझर्वेशन पडणार, मग ती लांबणार.
याच्यातला काय भविष्यकाळ लागतो का? पण मी बोललो रे बोललो की निवडणूक आयोग येतो मुद्दा. त्यामुळे 2 नंतर खूप काळ जर जिल्हा परिषद पोस्टपोन होणार असेल, निवडणुका नाही आहेत, त्या काळात बसू, बोलू, पुढच्या निवडणुकांसाठी एक आचारसंहिता करू, असा रवीजींचा बोलण्याचा मुद्दा आहे की 2 तारखेपर्यंत थांबा. थांबा म्हणजे काय, त्यानंतर आता वेळच नाही. ते आत्ता बिचारे शिरोळ आटोपलं, ईश्वरपूरला गेले, मग विट्याला जाणार, त्यामुळे एवढाच अर्थ आहे.
निलेश राणे नंतर दीपक केसरकरांचा
पैशाचा धूर येतोय अशा प्रकारचा आरोप.
देखील भाजपवर काहीशी नाराजी दिसते, ज्या पद्धतीची वक्तव्य त्यांची गेल्या 2 ते 3 दिवसात येतात. काल तर त्यांनी वक्तव्य केलं
म्हणजे
आपल्या नावाने
भाजप
रवीजींचंच वाक्य अधिक क्लिअर म्हणतो की 2 तारखेनंतर हे सगळं संपेल. आपण काय ते म्हणता, तुम्ही काय ते म्हणता?
दादा नितीन गडकरी,
उद्धव ठाकरे म्हणतात की या राज्यामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं पैशांचा धूर निघतोय, वारेमाप वापर जो आहे तो सत्ताधारी करतायत.
त्यासाठी निवडणूक आयोग आहे, पोलीस यंत्रणा त्यांच्या मदतीला आहे. जे पैशाचा गैरवापर करतायत, अतिवापर करतायत, त्यांना अटक होत आहेत. त्यामुळे काही उद्धवजींनी काळजी करण्याचं कारण नाही. जे काळजी करण्याचं कारण अशा अर्थाने ॲक्शन होत नाही अशा अर्थाने काळजी करण्याचं कारण नाही. ज्या घटना घडतात त्याची कोणीही काळजी करेल ना, किंवा इतका पैशाचा तुम्ही काय म्हणा लक्ष्मी दर्शन का करताय, तुम्ही कामं करा. तर मला माहिती आहे तुम्हाला की विधानसभेला 1,59,000 मतं मिळाली. कुणीतरी चुकून आमच्या कार्यकर्त्याने कोणाला म्हटलं एखाद्या वस्तीतल्या आजींना, तर ती आजी म्हणाली की आता आणखीन काही दादांनी द्यायला पाहिजे. आणि त्यामुळे काही न देता माझं मार्जिन 1,12,000 राहिलं. तर उठसूट पैशाचा वापर करण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. मग मी सेवा प्रकल्पांवर पैसे खर्च करतो. एवढा पैसा जास्त झाला तर तो सेवा प्रकल्पावर खर्च करावा, ज्यातून मतं मिळतील की नाही माहीत नाही, समाधान मिळतं.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे.
पवार साहेबांनी देखील
कशाला?
संतोष देशमुख, मस्साजोग संतोष देशमुख एक वर्ष पूर्ण झालेलं आहे.
संतोष देशमुखांची हत्या आज एक वर्ष पूर्ण
त्याची जी काही पोलिसी आणि न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे ती चालू आहे, त्यात काही अडचण नाही.
दादा नितीन गडकरींनी
आतमध्ये जायचं.
परवा पवार साहेबांनी देखील एक नाराजी व्यक्त केली, ती म्हणजे निवडणुकीच्या आधी ज्या पद्धतीनं पैसे लाडकी बहीण योजना असेल किंवा बिहारमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं पैसे जमा केले गेले अधिकृतपणे, अशा पद्धतीनं जर निवडणुकांच्या आधी पैसे जमा करणार असाल तर काय, असं संतप्त सवाल त्यांनी विचारला.
असं आहे की उभ्या उभ्या मी पवार साहेबांनी त्यांच्या काळात काय काय केलं असं सांगू शकत नाही, पण मला एक 24 तास दिले तर त्यांनी निवडणुका कशा जिंकल्या, त्यांनी निवडणुकांच्या आधी लोकांवर योजनांची खैरात कशी केली अशी एक मोठी यादी मी देऊ शकेन.
आणि काय
त्यामुळे कुठल्याही पक्षाने निवडणूक ही जिंकण्यासाठीच लढायची असते, हरायसाठी लढायची नसते. मग जिंकण्यासाठी तो विचार करतो काय काय करूया, तर बा लोकांची अडचण आहे की महिलांना एक 1500 रुपयेसुद्धा 2 कोटी 42 महिलांना योजना मिळाली, त्यातले 1.5 कोटी महिलांच्या अकाउंटला पहिल्यांदा रुपया दिसला. याचा त्यांना जो आनंद आहे त्या आनंदातून त्यांनी माझ्या लाडक्या भावांना मला मतदान करायचं म्हणून धबा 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 मतदान केलं.
तर त्याच्यामध्ये आपलं राजकीय अस्तित्व धोक्यात आलं म्हणून टिप्पणी करण्याचं काही कारण नाही. पवार साहेबांनी पण, पवार साहेब 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, ते काय असेच मुख्यमंत्री झाले का? काही लोकांना आवडणाऱ्या योजना त्यांनी राबवल्या, मी त्यांची स्तुती करतोय. लोकांना आवडणाऱ्या योजना त्यांनी राबवल्या म्हणून तो लोक त्यांना विजयी करत होते. शेवटचं
दादा, नितीन गडकरी असं म्हटले की या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे असं म्हणतात, मात्र यामध्ये घराणेशाही फार पाहायला मिळाली, त्याची खंत त्यांनी व्यक्त केली. जे कार्यकर्ते सतरंजा उचलतात त्यांना यामध्ये डावललेलं आहे. हे जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत काही खरं नाही किंवा त्या पक्षाला.
काही प्रमाणात नितीनजींचं म्हणणं बरोबरही आहे, पण अख्खा Kolhapur जिल्हा काढा असं घेऊन बसूया. अशोकराव मानेंची सून शिरोळला नगराध्यक्षपदाला उभी आहे सोडली तर असं दूर दूरपर्यंत घराणेशाही तुम्हाला दिसणारच नाही. ना महाडिकांच्या घरातलं कोणी उभं राहिलं, ना पाटलांच्या घरातलं कोणी उभं राहिलं. आमची तर सोयाशाही की दूर दूरपर्यंत शक्यताच नाही आहे. आणि त्यामुळे जरी नितीनजी म्हणतात ते खरं असलं आणि अपवादाने सुद्धा होणारी उदाहरणंही होता कामा नयेत, तरी सरसकट असं चाललंय असं मला म्हणता येणार नाही.
अजित पवारांनी
नितीनजी माझे सर्वार्थाने आदरणीय आहेत, त्यामुळे त्यांच्या वाक्याला मी छेद देत नाही. मी असं म्हणतोच आहे की काही प्रमाणात हे घडतं आहे, पण त्याचं प्रमाण हे इतकं मोठं नाही आहे. जे घडतं आहे तेही नीट केलं पाहिजे.
दादा, पुण्यातला प्रश्न आहे. शीतल तेजवानी प्रकरणात खरगे समितीकडून आता पुन्हा संधी दिलेली नाही चौकशीसाठी. काय सांगाल, शीतल तेजवानी या प्रकरणामध्ये चौकशीसाठी आलेले नाही, वकिलांना पाठवलं होतं.
नाही, मी महसूल मंत्री होतो. कुठल्याही खात्यामध्ये ज्यावेळेला गुन्हा होतो त्यावेळेला थोडी संधी आपण नाही दिली तर घेतलेला निर्णय कोर्टात टिकत नाही. 2 मिनिटात जाऊन तो कोर्टात खारिज होईल. त्यामुळे पुरेशी काळजी डिपार्टमेंट घेते आहे, पण कोणालाही यात सोडलं जाणार नाही. कोणी कुठे इकडे तिकडे जाऊन मागणी करण्याची आवश्यकता नाही. याचं कारण विधानसभा आता 8 तारखेपासून सुरू होते, त्यामुळे सरकारला याची पण, सरकार कोणाच्या बाजूने नाही, सरकारला याची काळजी आहे की सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित होणार आहे आणि त्यामुळे जर त्या चौकशीला येणार नसतील तर पुरेसा वेळ देऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी लागेल आणि महसूल विभाग ती करेल.
दादा, शिरोळचे आमदार महायुती अपक्ष असले तर ते महायुतीचा एक भाग आहे, मात्र या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं विशेषतः भाजप आणि आमदारांमध्ये काहीसा वाद दिसतोय. फार ईडीपर्यंत, 6 महिन्यात ईडी आणण्यापर्यंतचे.
भाषणांमध्ये एकमेकांना आरोप प्रत्यारोप केला.
नाही नाही नाही, ईडीची मागणी अगदी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाने पण करायची असते. राजवर्धन निंबाळकर तर आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष. याच्या आधी मुश्रीफांची इन्क्वायरी जेव्हा लागली त्यावेळेलाही आमच्या एका जिल्हा अध्यक्षाने समरजित घाटगे यांनीच मागणी केली आणि ती इन्क्वायरीपर्यंत गेली आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अटकपूर्व जामीन घेण्यापर्यंत गेली. त्यामुळे राजवर्धन निंबाळकर कोण, तर तो जिल्हाध्यक्ष आहे, पण जिल्हाध्यक्षही नको, तुमच्या माझ्यासारख्या सामान्य नागरिकांनी सुद्धा त्याला ईडीचा अर्थ काय, ईडी लावू म्हणजे काय, तर बेहिशोबी संपत्तीची चौकशी करू.
आता समजा बेहिशोबी संपत्ती यड्रावकरांची नाही आहे तर काही घाबरण्याचं कारण नाही. मी माझ्या आयुष्यात एक शिकलो, रिॲक्टच व्हायचं नाही. आणि थोडंसं मोदीजींकडून शिकलो, रिॲक्टच व्हायचं नाही. काय काय आता ते पुण्यामध्ये 18 दिवस रोज आमच्याकडे ते नवीन राऊत झाले होते, संजय राऊत. मी काय एकदाही रिॲक्ट झालो नाही. शेवटी थकले बिचारे, एक मुद्दा किती दिवस मांडणार, मग पत्रकारही हळूहळू दाखवेना सर. हां,
दादा, अजित पवारांनी राजीनामा द्यावा यासाठी अंजली दमानिया दिल्ली पोहोचलेले आहे.
या
अमित शहांच्या घरासमोर जाऊन त्या ठिकाणी आंदोलन.
अमित शहाची भेट घेतलेली आहे.
लोकशाहीची सुंदरता म्हणजे ब्युटी अशी आहे की कोणीही कोणाला राजीनामा द्या अशी मागणी करू शकतो. अंजली दमानिया तर एक मोठी ॲक्टिव्हिस्ट आहे, पण त्या मागणीनंतर त्या मागणीची चौकशी होईल का, मागणी चौकात उभं करा नाही केलेली आहे, जी चौकशी सुरू आहे, चौकशीत काही निष्पन्न झालं तर ॲक्शन होईल, कोणी सुटणार नाही.
दादा, शेवटचा प्रश्न दादा, एकीकडे प्रचाराची खूप मोठी रणधुमाळी सुरू आहे, दुसरीकडे मुरगुड नगरपालिकेमध्ये एका उमेदवाराच्या घरात भानामतीसारखा प्रकार केल्याचं निदर्शनास आलं आहे. कसं पाहता या घटनेकडे?
नाही, जयसिंगपूर या भागात
महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने.
मला दिवसातून एकदा तुमच्याशी बोललं पाहिजे तर मला नवीन नवीन काहीतरी कळेल, हे मला नवीनच आहे.
ठीक.
आता भानामती करण्यात वेळ घालवण्यापेक्षा चार घरी जा म्हणा. चल.